ऐकतोय पण ऐकत.
हा.
सरांनी तिच्याकडे बघितलं, सरांनी त्याच्याकडे बघितलं. काही लोकांचं तर कोणी मोठी माणसं आली आणि समोर बसली काय म्हणून ते दाखवतात आम्ही आहोत, आम्ही ऐकतोय, पण प्रत्यक्ष ते ऐकत.
आम्ही बसतो. तुम्ही बोला. नाही.
मग काय असतं डोक्यात वेगळंच काहीतरी चालू असतं. आज बिर्याणी आणली आहे का, काय करायचं आपल्याला, मॅडम सांगतायत ते चालू दे जरा, मॅडम काय सांगतायत, मॅडमला दाखवायला पाहिजे आपण ऐकतोय.
एक वाट.
हा चांगला प्रकार आहे की वाईट वाईट आहे?
वाईट.
ना चांगला पण नाही आणि हा एक प्रकार आहे, बरोबर.
वाईट.
काय काय वेळेस काय होतं की खरंच काही भाषणं अजिबात चांगली नसतात.
नसता.
काय काय वेळेस खरंच एवढं सगळं ऐकायची गरज नसते, बरोबर.
नसते.
काय काय वेळेस आपली गरज असते, का कोणाची गरज असते? आपली, म्हणून सुद्धा ऐकावं. आता कोकणे सर समोर बसले, कसं म्हणणार मी ऐकायचं नाही, मग अशाच ऐकावं लागतं.
लागतं.
भजना कीर्तनांमध्ये पण आई वडील बोलले जाऊन बस, आपणच आयोजन केलंय, आपण नाही बसलो तर काय होईल, लोक पण बसणार नाहीत, म्हणून पण ऐकल्यासारखं करावं. आई एक सांगते, बायको एक सांगते, कोणाचं ऐकायचंय हे आपल्याला आपल्याला ठरवावं.
दोघांचं. दोघांचं.
पण दोघांचं जर ऐकल्यासारखं दाखवलं नाही, असं जर दाखवलं की बायकोचंच ऐकतो तर आई मारेल, आणि
हा. बायकोचं ऐकलं.
बायकोचं ऐक काय आईचं ऐकलं तर बायको मारेल. अशी आपली समाजात काय परिस्थिती आहे. तर अशा वेळेस ऐकल्यासारखं करावं लागतं.
घरात.
मग अशा वेळेस डिसिजन कोण घेतं? तुम्हीच घेता, पण ऐकल्यासारखं करावंच हा एक प्रकार आहे ऐकण्याचा, बरोबर.
हा. प्रकार आहे.
आविर्भाव आणावा लागतो, ऐकल्यासारखं करावं लागतं. गणिताच्या लेक्चरला तुम्ही बसत असाल, ऐकल्यासारखं करावं लागतं. कधी सोडवले असतील नसतील माहिती नाही, पण ऐकल्यासारखं करावं लागतं. आता पण तुम्ही पाच दिवस बसणार आहात, काही गोष्टी आवडतील.